हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि श्री, तू कसं आहे रे?
मजेत.
मजेत. दिवाळी झाली का रे?
हा.
स्कूल सुरू झाली आता?
हा.
तर आता दिवाळी वगैरे झालेली आहे, गावावरून जाऊन पण आलेलो आहो आणि 2-3 दिवस घर आवरण्यातच गेलेले आहे. आणि आजपासून म्हटलं चला कामाला सुरुवात करूयात. तर आपल्या सायली फॅशन डिझायनर जे काही चॅनल आहे त्यावरचं आणि ह्यावरच्या दोन्ही कामात सुरुवात केलेली आहे. तर हळूहळू नवनवीन डिझाईन त्या चॅनलवर सुद्धा नक्कीच येतील, तर तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा, कारण की बऱ्याच जणांनी दिवाळीसाठी साड्या घेतलेल्या असतील तर डिझाईनची आयडिया, बाही डिझाईनची आयडिया ही तुम्हाला नक्कीच आहे. त्याचबरोबर कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा येतीलच. म्हणजे जर तुम्ही कोणी नवीन शिकत असाल किंवा बऱ्याचदा साडीनुसार त्याची कटिंग फिटिंग हे वेगवेगळं असतं, बाही लहान असेल मोठी असेल तर ते सगळंच तुम्हाला कळेलच. तर तुम्ही ते चॅनल आपलं कंटिन्यू नक्कीच बघा, त्यावर रेग्युलर व्हिडिओ हे येतच असतात. आता आज आपण काय करणार आहोत तर ते सांगते, त्याआधी मी तुम्हाला एक साडी दाखवते. तर बघा ही साडी आहे, तुम्हाला ब्ल्यू कलर दिसत असेल पण हा मोरपंखी कलर आहे, खूप मोठा काठ आहे आणि एक साईडला छोटा आहे. तर आता तसं बघायला गेलं तर ही जी काही साडी आहे तर ही माझ्या मम्मीची आहे आणि मम्मीच्या साडीपासून म्हटलं चला आता कामाला सुरुवात करूयात. तर तिचाच ब्लाऊज आता मी स्टिच करायला घेणार आहे. पण आता किती स्टिच करणार आहे हे माहीत नाही, पण आज मी तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट शेअर करणार आहे, कारण बऱ्याचशा कमेंट्स असतात की जी काही आपला ब्लाऊज पीस असतो, काठपदर असते, तर काठाला जर डायरेक्ट अटॅच ब्लाऊज असेल तर तो किती कट करायचा हे समजत नाही, किती खाली डिस्टन्स सोडायचा हेही कळत नाही. त्याचबरोबर बऱ्याचदा आपण पैठणी साडी असो, काठपदर साडी असो, त्यावर आपण साडीचा कपडा वापरून डिझाईन बनवत असतो. मग अशा वेळेस खूप कमेंट्स येतात की साडीचा किती कपडा काढायचा. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पाव मीटर, आता पाव मीटर किती हेही बऱ्याचदा तुम्हाला समजत नाही. तर आज आपण खूप महत्त्वाचा टॉपिक आजच्या या व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहोत. तर बघा सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी पूर्णच खोलून दाखवते. ॲक्च्युली ती अजून ओपनसुद्धा केलेली नाही आहे. तर मी म्हटल्याप्रमाणे बघा मोरपंखी कलर आहे आणि त्याचा जो काही पदर आहे ना तर तो बघा असा आहे, म्हणजे एकदम डार्क असा राणी कलर आहे आणि त्यालाच अटॅच डायरेक्ट हा ब्लाऊज पीस आहे. ॲक्च्युली ब्लाऊज पीसला सुद्धा ना एक साईडला छोटा काठ आहे बघा आणि एक साईडला मोठा काठ आहे. आता बघूयात की छोटा काठाची डिझाईन बनवायची की मोठ्या, पण मला असं वाटतंय की म्हणजे आता सध्या ट्रेंड चालू असल्याप्रमाणे कोपऱ्यापर्यंत बाही जरा छान दिसते ब्लाऊजला, सो त्यामुळे मग कोपऱ्यापर्यंत जर बाही घेतली तर मोठा काठ त्यावर घेतला तरच छान दिसेल.
बरेचसे असतात की त्यांना छोटा काठसुद्धा म्हणजे छोटी बाही असते, तर जर छोटी बाही तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही हा छोटा काठ नक्कीच यूज करू शकतात. पण जर का कोपऱ्यापर्यंत असेल तर शक्यतो मला असं वाटतं की तुम्ही मोठा काठ यूज करावा, म्हणजे ब्लाऊज अजून छान दिसेल. आणि हा काठ खूप पण छोटा नाही, यापासून सुद्धा आपण डिझाईन बनवू शकतो. तर त्याचासुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर लवकरात लवकर शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की जर छोटा काठ असेल आणि तुम्हाला डिझाईन बनवायची इच्छा असेल तर कशा पद्धतीने बनवावी. सो खास यासाठी आता चला आपल्याला हा ब्लाऊज पीस यातून कट करायचा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगते बघा, ज्या वेळेस आपली म्हणजे पदराला अटॅच ब्लाऊज पीस असतो ना, तर जिथे आपली ही डिझाईन संपते तर त्याच्यानंतर एवढे म्हणजे 5 बोटं म्हटलं किंवा पाव इंच. आता पाव इंच म्हणजे काय तर ते मी तुम्हाला पुढे टेपने सांगते की किती सेंटीमीटर म्हणजे पाव इंच. पण आधी आपण यातून ब्लाऊज पीस कट करूयात. आणि आता तुम्हाला इथे लक्षात येईल बघा, इथे घडी आहे, आता ह्या घडीच्याच लाईनमध्ये मी कट करते, म्हणजेच पदरला जेवढं वर्क असेल किंवा तुमच्या काही पण तर त्याच्या खाली एवढा सोडून द्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपल्या सुळसुळ्या साड्या असतात किंवा डिझायनर साड्या असतात तर त्यामध्ये शक्यतो हा प्रॉब्लेम येत नाही, कारण की अशा साड्यांना बऱ्याचदा नेसत्या साईडनेच ब्लाऊज पीस असतो आणि मग तो प्लेनच असतो, किंवा जरी ब्लाऊज पीसवर वर्क असलं तरी ते आपल्याला लगेच कळतं. आणि काही काही तर ब्लाऊज पीस डायरेक्ट 5 नंबरची टीप मारून अटॅच केलेले असतात. मग अशा वेळेस आपलं काम खूप सोपं होतं, फक्त काठपदर आणि पैठणी साडीला हा जरा प्रॉब्लेम येतो. तर मी म्हटल्याप्रमाणे आता इथे जी मार्किंग आहे ते इथून आधी कट करते आणि हे अंदाजे पाव इंच आहे, म्हणजे डिझाईनच्या खाली पाव इंच. आता पाव इंच म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगते, आधी आपण कट करूयात. आता कटिंग करताना सुद्धा बऱ्याचदा ते सरळ वगैरे येत नाही, सो ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा मग मी ह्या पद्धतीने इथे साडी टाकलेली आहे. शक्यतो साडी ही डायरेक्ट सरळ ठेवायची, कारण बऱ्याचदा ती सरळ कट सुद्धा होत नाही. आता मी म्हटल्याप्रमाणे जी काही घडी होती तर त्याच्यात थोडंसं किंचित मी ह्या साईड म्हणजे अलीकडनं कट करणार आहे, कारण की बऱ्याचदा याची घडी सुद्धा तिरकी वगैरे असते आणि मग ती व्यवस्थित सरळ कटिंग व्हावं यासाठी. तर बघा इथून स्टार्ट करते मी, तुम्हाला पुढे दाखवतेच तसं. तर बघा मग इथे एवढं एक्स्ट्रा घेतलेलं आहे आपण. आता ते टेपने मोजूयात आपण. जर इंचामध्ये जर तुम्ही मोजत असाल तर बघा डिझाईनच्या खाली 4.5 ते 5 इंच आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो. आणि जर तुम्ही सेंटीमीटरमध्ये तर टेपचा हा जो काही पार्ट आहे दुसऱ्या साईडचा, तर ते जे काही मेजरमेंट्स असतात तर ते सेंटीमीटरमध्ये असतात. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तुम्ही कटिंग पण सेंटीमीटरमध्ये दाखवा, पण शक्यतो ब्लाऊजची कटिंग ही इंचामध्येच असते. तर बघा हे किती सेंटीमीटर झालेलं आहे आता इथून 12 म्हणजे 10च्या पुढे, म्हणजे तुम्हाला जे सोपं वाटत असेल, पण शक्यतो आपल्याला ब्लाऊजच्या भाषेमध्ये तर सवय असते शक्यतो इंचाचीच, त्यामुळे मग 5 इंच 4.5 ते 5 इंच तुम्ही इथे एक्स्ट्रा घेऊ शकता. तर मी सुद्धा तसंच घेतलेलं आहे. फक्त सरळ कट करायचं आहे. मी म्हटल्याप्रमाणे कधी कधी घडीसुद्धा तिरकी असू शकते. आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे आपला, तर तो म्हणजे की साडीला सपोज आता बॅकनेकला डिझाईन करायची आहे आणि साडीचा कपडा पण आपल्याला वापरायचा असेल तर काय करायचं. आता बघा इकडचा पण ना साडी कट नाही आहे आणि शक्यतो ज्यावेळेस आपण पिको करणार तर त्यावेळेस हे धागे वगैरे ना सगळे व्यवस्थित कट करायचे. तर आता आपण आधी कटच करून घेऊयात आणि मग मी तुम्हाला सांगते की किती कपडा वगैरे डिझाईनसाठी आपण यूज करू शकतो, कारण की साडी पण आपली शॉर्ट व्हायला नको यासाठी. तर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित सरळ आधी साडी ठेवून घ्यायची. याचे बरेचसे धागे निघलेले, तर मी आधी आता कट करते. आणि बऱ्याचदा काय होतं, जर धागे असतील तर मग पिको व्यवस्थित येत नाही आणि पिकोमध्ये हे धागे अटकले मशीनमध्ये की मग ते पुन्हा गोळा गोळा होतं, आपले कामं पण वाढतात, सुई पण खेचली जाते, गुंता होतो. सो त्यासाठी सगळ्यात आधी साडी सरळ कट करायची आणि सरळ सुद्धा बऱ्याचदा कट होत नाही. तर बघा आता मी ह्या डिझाईन जी दिलेली आहे ना तर त्याच्या अंदाजे व्यवस्थित इथे एकदम सरळ अशी कट करणार आहे, तर तुम्हाला दिसतच असेल. ठीक आहे, तर बघा इथून स्टार्ट करते. आता ही नेसती साईड आहे आणि जर साडीला एखादी डिझाईन असेल तर त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला सरळ कसं कट करायचं तर ते लक्षातच येतं, ती डिझाईन मॅच करता करताच. तर बघा एकदम सरळ अशी आपण इथे ही साडी कट करून घेतलेली आहे, कारण बऱ्याचदा साडीचे थोडे तरी धागे निघलेलेच असतात ज्या साईडने आपल्याला पिको करायचं असतं त्या साईडने. आता ही तर काठपदरची साडी आहे, त्यामुळे आपल्याला दोन्ही साईडने इथे पिको करावंच लागणार आहे. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने आता ब्लाऊज पीस पण कट झालेला आहे. आता याचा मी मोठा जो काट आहे तर तो स्लीव्हसाठीच घेणार आहे आणि छोट्या याच्यापासून डिझाईन. तर याचा संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरात लवकर आपले जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर ह्या चॅनलवर टाकेलच. शक्यतो डायरेक्ट कपड्यावर कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल.
कारण की बऱ्याच जणांना शिवता येतं आणि ते खूप ट्रेन असतात कटिंगमध्ये, आणि जर टाईम आपल्याला वाचवायचा असेल तर डायरेक्ट कपड्यावर कशी कटिंग करावी यासाठी सुद्धा बरेचसे कमेंट आलेले आहे. तसं याआधी सुद्धा बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण तरीसुद्धा मग मी याचं तुमच्यासोबत करेल. आता हा प्रिन्सेस शिवायचा आहे की कटोरी हे अजून मी डिसाईड केलेलं नाही आहे, तर बघूयात आता. आता फक्त म्हटलं चला ब्लाऊज पीस सेपरेट कट करावा, म्हणजे मला यासाठी अस्तर आणि फॉल आणता यावं मॅचिंग यासाठी. ठीक आहे, तर ब्लाऊज पीस तर कसा कट करायचा, पदराच्या साईडला किती इंच सोडायचं हे लक्षात आलं असेल. आता डिझाईनसाठी मी म्हटल्याप्रमाणे पाव इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपली एक मिरी किती येते ना, अशी एक मिरी कट झाली तर ठीक आहे, पण खूप पण कट करू नका. आणि जर तुम्हाला खूपच कमी कपडा डिझाईनसाठी यूज करायचा असेल तर मी म्हणेल मग तेवढंच करा. बऱ्याचदा आपण फ्रिल किंवा त्रिकोण लावतो, तर बघा आता एवढंच जरी पट्टा कट केला ना तरीसुद्धा तुमची डिझाईन होऊ शकते, कारण की साडी ही कशी लेंथला जास्त असते. पण जर तुम्हाला जास्त पॅचेस वगैरे असतील मग त्या अकॉर्डिंग तुम्ही कटिंग केल्यानंतर शक्यतो मोजून बघायचं. मग बऱ्याचदा काय होतं की कस्टमरचं काम असतं, मग तुम्हाला पिको फॉलसुद्धा करायचं असतं, तर अशा वेळेस तुम्ही फक्त हे बघा 4 ते 5 बोटं तुमचे एवढा पार्ट तरी तुम्ही डिझाईनसाठी यूज करू शकता, पण याच्यापेक्षा जास्त शक्यतो करू नका, म्हणजे मग साडी पण आपली शॉर्ट व्हायला नको. आता मी तुम्हाला इंचामध्येच सांगते, बघा 5 इंच ठीक आहे, 5 इंच तुम्ही फक्त यूज करू शकता. ठीक आहे, मग नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की डिझाईनसाठी साडीतून जर कपडा कट करायचा असेल तर तो किती कट करायचा. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे काठपदर साडीला पदरच्या साईडने सुद्धा किती ठेवायचा. आता याला पिको फॉल वगैरे कसं करायचं आहे तर हे मी पुढे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, म्हणजे मला जमलं तर, कारण मी आता पिको करण्यासाठी म्हणजे मला मॅचिंग धागा पण नाही, कारण की हा खूप डार्क राणी कलर आहे, त्यामुळे मग मी आता तुम्हाला कंटिन्यू लगेच दाखवू शकत नाही. त्याचबरोबर मला फॉलसुद्धा आणायचा आहे, तर मग फॉल धुवून सुकून मी सोबतच पिको फॉल करेन, कारण की एकाच साडीसाठी डबल डबल मशीनवर बसण्यापेक्षा म्हणजे लवकरात लवकर माझं ते काम होईल. सो नक्कीच मी आज तुमच्यासोबत ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स शेअर केलेल्या आहेत तर त्या तुमच्या लक्षात आलेल्या असेल, महत्त्वाच्याच होत्या की साडीतून ब्लाऊज पीस कसा कट करायचा, त्याचबरोबर डिझाईनसाठी पाव इंच म्हणजे नेमकी किती कपडा यूज करायचा, आणि पैठणी साडीला काठाच्या म्हणजे पदराच्या साईडला ब्लाऊज पीस असेल तर किती एक्स्ट्राचं सोडायचं. तर हे खूप महत्त्वाचे टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. नक्कीच या टिप्समुळे तुमचा फायदा होईल आणि तुमचं काम जे काही थोडंफार अवघड असेल तर ते नक्कीच सोपं होईल. आणि मी संपूर्ण ब्लाऊजचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच लवकरात लवकर शेअर करण्याचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Take care, bye bye.
Take care, bye bye, काळजी घ्या.